saksham tate आणि Anchal mamidwar असे प्रेमीयुगलांचे नाव आहे. या दोघांचे प्रेमसंबंध होते. saksham tate आणि आंचलचा भाऊ हिमेश मामीडवार दोघेही मित्र होते. दोघांची गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे. दीड महिन्यापूर्वी सक्षम जामिनावर सुटून आला होता. सक्षम आणि आंचलच्या प्रेमसंबंधाची माहिती आंचलचे वडील गणेश मामीडवार यांना मिळाली. सक्षम आणि आंचलच्या प्रेमप्रकरणाला वडील आणि भावांचा विरोध होता. मात्र आंचल सक्षमला सोडायला तयार नव्हती. याच कारणास्तव आंचलचे वडील आणि भावांनी मिळून सक्षमच्या हत्येचा कट रचला. गुरुवारी रात्री नांदेड शहरातील जुना गंज भागात saksham tate या तरुणाची गोळ्या झाडून आणि दगडाने ठेचून निगृण हत्या केली. शुक्रवारी सक्षमवर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यापूर्वी प्रेयसीनं सक्षम सोबतच लग्न करणार असा निर्णय घेतला आणि आंचलने सक्षमच्या पार्थिव देहाला हळद आणि कुंकू लावून लग्न केलं. प्रेमसंबंधाला विरोध असल्यानं माझ्या वडिलांनी आणि भावांनी मिळून सक्षमची हत्या केली. प्रियकर सोडून गेला तरीही आमचं प्रेम जिंकलं, असं म्हणत प्रेयसीना काहो फोडली. तसेच आरोपींनी शिक्षा व्हावी अशी मागणीही यावेळी तिनं व्यक्त केली. दरम्यान या खूनप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला. आंचलच्या वडील आणि भावासह अन्य दोघांना अटक करण्यात आली.